आता काय श्रावणचा थोडा थंड असणार ना जरा. <laughs> हे कसे वाटे कसे?
वीस रुपये, पन्नासचे तीन.
अच्छा, पन्नासशे तीन.
हम्म.
आणि हे सुके सुके बांगडे शंभरला तीन.
बागरे शंभरला तीन.
अच्छा, पण आता श्रावणात जरा स्वस्त झाले असेल ना श्रावणमध्ये?
हा, नाही पण आमचं मावरा नाही शकता आता चुकत नाही ना.
हां, बरोबर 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 बरोबर.
आमचं बरं महाग आहे.
हे सुके बोंबील आहेत ना? हे कसं आहे पॅकेट?
हा, बोंबील पन्नास, शंभर, दोनशे ऐंशी.
अच्छा अच्छा अच्छा. आता किती वर्ष आली तुम्हाला इकडे बसता?
मावशीला पंचवीस तीस वर्ष लागली, मला सहा वर्ष झाली. माझी जागा
हे वाशी वाशीच आहे ना? वाशीच आहे,
वाशी सेक्टर सतरा.
वाशी सेक्टर सेक्टर सतराला आहे, बरोबर. नवी मुंबई.
मला झाली पस्तीस वर्ष बसून
पस्तीस वर्ष झाली तुम्हाला.
पहिल्यापासून बसतो ना आम्ही.
अच्छा, हे जागा हीच आहे माशा मार्केटची. अच्छा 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 अच्छा, इथे द्या. Thank you, धन्यवाद. <laughs>
चिरवला मसाला फोन करके जाओ
फिश क्लीनिंग अभी श्रावण का थोडा कम रहेगा ना?
हाँ, काली सस्ता है, लेके जाओ लेके जाओ, सस्ते है काली फोन.
आता पण स्वस्त झाले असतील जरा. अच्छा, पाप पापलेट कसं आहे आता?
पाचशेला पाच आहे. हे पाचशेचे पाच आहे, साबण देत आहोत.
अच्छा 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 अच्छा. आणि आता कुर्ल्या आहे का आता सीझन?
कुर्ली आहे या या गावठी आहेत त्या चारशेला सहा आहे, असं सातशेला सहा असतात, आता चारशे रुपयाला आहे.
कसे कसे कुर्ल्या? अच्छा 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 अच्छा.
मांदेली डाळ.
हलवा halwa halwa कसं आहे?
घ्या ना, हलवे सातशेला दोन, सहाशेला दोन.
अरे वा, कमी झालेत, भरपूर कमी झालेत.
मग मच्छीच खायची तर मटण घेता.
<laughs> आणि सुरमई कशी आहे? सुरमई कसं कसं आहे?
सुरमई महाग आहे, ती मोठी चौदाशेची आहे.
चौदाशेला. अच्छा
सुरमई महाग आहे. बोंबील स्वस्त आहे बघा, शंभरला एवढी, दहा बोंबील आहे.
अच्छा, शंभर. <laughs> हे कसले मासे आहेत लाल?
हे कोंबडा मसा आहे.
कोंबडा मासा आहे.
कोंबडा मासा म्हणजे खा खाऱ्या ह्याचाच असतो.
हा खारे पाण्याचं.
खाऱ्या पाण्याचा.
अच्छा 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 अच्छा. हे कसं कसं काय?
चामडी काढतात त्याची, चामडी काढायची असते.
अच्छा, पण कितीला?
दोनशेला चार.
दोनशेला चार. म्हणजे चांगला असतो, चविष्ट असतो. आणि हे बाजूचं?
कुपा, टुना फिश, टुना फिश, कुपा
अच्छा, टुना फिश. अच्छा, टुना सो आलाय. याला मराठीमध्ये काय बोलतो आपण?
कुपा कुपा.
कुपा कुपा. अच्छा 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 अच्छा. आणि हे टुना कसं आहे? दोनशेला एक येतो. अच्छा अच्छा अच्छा. हे तुमच्याकडे वेगळे वेगळे मासे. हे कसला आहे? हा कसला आहे? पहिल्यांदाच बघतो सगळे.
हे ढोमा आहे, हे गोय खोबरं
डोमा.
काय बोमा?
आहे,
हे एकरू आहेत, एकरू एकरू एकरू.
हे एकरू.
हा,
आणि हे हे
कोतेरा आहे.
कोतेरा आहे, कोतेरा.
कोतेरा.
हा ते हॉटेलवाले रावत समजून चांगले करून देतात.
अच्छा, <laughs> हे वेगळे वेगळे मासे आहेत, त्यासाठी पहिल्यांदाच बघतोय.
असली रावची आहे.
ही आपली करली आहे ना? करली करली कशी?
हा, साडे दोनशेला एक आहे, दीडशेला देणार.
दोनशेला एक. अच्छा अच्छा अच्छा.
हे जे माती.
हे हा स्क्वीड, स्क्वीड हा हा स्क्वीड कसं आहे?
हे दोनशे रुपयाला सगळे आहे.
दोनशे रुपयाला. धन्यवाद धन्यवाद. नमस्कार. हे कसले मासे आहेत?
टोल आहे.
काय टोळ? हे कसं असतं टोळ? टोळ कितीला असतो एक सिंगल?
चारशेला एक आहे, अडीचशेला एक आहे.
अडीचशेला एक, एक सिंगल. आणि हे हे
बोबडा आहे.
काय
एकरू बोलतात कोण बोबडा बोलताय.
लेकरू? अच्छा अच्छा अच्छा. हे कसे कसे सिंगल?
हे दोनशेला एक.
दोनशेला एक असतं. अच्छा. हे मोरी आहेत ना? मोरी, मोरी कसं काय?
हा, हे मोरे दोनशेला दोन.
दोनशेला दोन. धन्यवाद धन्यवाद. आता इकडे मोठे भरपूर हे बसलेले आहेत. <laughs> आता श्रावणाचं जरा थोडंसं कमी असणार ना, श्रावण महिन्यात गणपती, त्याच्यानंतर मग सुरू होईल परत.
हो.
हे मासे कुठून येतात तुमचे मग? हे कुलाबावरून येतात.
बोला मग.
अच्छा, कुलाबावरून येतात. बरोबर बरोबर. <laughs> व्हिडिओ कॉल करून चालू आहे. <laughs> हे कसला आहे मासा? वाम. अच्छा अच्छा, डोकं इकडे इकडे
कोलंबीचा कसा वाटा लावलाय?
दोनशे. हे हे काय, हा कसला आहे? टोल. कसा असं टोल?
किलो चारशे रुपये.
चारशे रुपये किलो आहे. हे अंदाज किती किलो असेल? एक किलो रे. अच्छा अच्छा अच्छा. <laughs> तुम्ही येत असता इकडे इकडे? अच्छा, वाशी, वाशीचे तुम्ही आज. सेक्टर पंधरा ना? सेक्टर पंधरा. अच्छा अच्छा अच्छा.
मला माहिती पडली.
Foodie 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 Amit Suresh Samant, तुम्ही subscribe. Foodie Amit Suresh Samant. Okay, thank you thank you thank you.
Okay okay.
नमस्कार. किती वर्ष आली तुम्हाला इकडे बसताय तुम्ही?
चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष झाली इकडे. हे बदललं असेल ना भरपूर इकडचं आजूबाजूचं? काहीच नव्हतं इकडे.
खारी होती, खारी.
अच्छा, खाली. अच्छा अच्छा अच्छा, मोकळं होतं पूर्ण इकडे, मोकळं होतं. आता श्रावणचं जरा थोडंसं आराम असेल जरा. आता हे कसे आहेत पापलेट? कसे आहेत पापलेट?
ही पाहिजे.
कसे आहेत छोटे?
ही दोनशे चार आहे का?
दोनशेला चार. आणि मोठे?
ही दोनशे दोन.
अच्छा, दोनशेला दोन येतात. अच्छा अच्छा अच्छा. आणि हे हे कसं आहे? prawns कसे आहेत?
दोनशेला वाटा, दोन वाटे तीनशेला देणार.
अच्छा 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 अच्छा, या ह्याच्यात. Yes yes. नाही, हे हे काय होतं, लोकांना कळतं, आपल्या एरियामधल्या लोकांना कळतं इकडे मासे मिळतात आणि बसतात, म्हणजे आजूबाजूच्या एरियामध्ये कोण असतील तर.
हा, तुम्ही तुमचा मोबाईल आहे तुमच्याकडे आता? मग आता नाही आहे. मग एक foodie foodie Amit Suresh Samant हा चॅनलचं नाव आहे. तुमचा असेल मोबाईल तर यूट्यूब उघडून बघा. हा काय, foodie amit suresh samant. तर आता मी थोड्यानंतर एडिट करून हे करतो, अपलोड करतो. हा चालेल.
नंबर सांगा की आपला.
हा, कसला मासा आहे हा?
कुठला गोल?
हा हे गोडे गोडे मासे असतात की खारे ह्याच्यातले?
गोल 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 मासा.
घोळ घोळ मासा, घोळ घोळ. हा हा. अच्छा, हे मोठा मासा आहे तो एकदम. अच्छा, हे पान आलंय, वाटलं नवीन मासा आहे की काय. <laughs> धन्यवाद धन्यवाद. अच्छा, हे कोलंबी हे करताय. खेकडे आहेत म्हणा, तर उन्हात हे नाही होणार खेकडे? उन्हात खराब नाही होणार असे?
नाही.
अच्छा अच्छा अच्छा. कसे खेकडे काय तुम्ही तर खेकडेच पूर्ण ठेवलेत. हे कसे आहेत खेकडे?
खेकडे साईजवर असतात ते.
म्हणजे मोठे साईज असेल तर ते कसे?
हा, मोठे ते ते सहा नगावर.
आठशेला किती पण? सहा सहा आहे. अच्छा, नगवर असतात. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पाण्यात लागत नाही आता उन्हात जरा गरम
हा, गरमीनं मरतात ना ते.
मध्ये पाण्यात ठेवता, थोडं पाणी मारता थोडंसं. अच्छा अच्छा अच्छा. धन्यवाद धन्यवाद.